कसेही वापरा आणि काय याला वापरायचं आहे, मागं दाबायचा, मोहर काढायचं, नुसतं काय उचलायचं, काय करायचं काय नाही.
बरोबर.
रोलिंग आहे, कोणी इकडे तिकडे ढकलू शकताय, करू शकताय, काय अडचण नाही. नाही त्यांना कसं आहे माहिती आहे का, इकडे तिकडे फिरण्यापरास त्या लोकांनी काय करावं, हा मिशन घ्यावी, आधी मार्केट करावं, मार्केटची माहिती घ्या पूर्ण, मार्केटची मार्केट घेऊन पुन्हा ही मिशन लावावी.
हम्म.
व्यवसाय आपला म्हणून करा आणि व्यवसायावर प्रेम करा. प्रेम केला तर व्यवसाय नाही, व्यवसाय नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी सांगलीत एक अशा खेडेगावात आलो आहे जिथे येण्यासाठी बस सुद्धा साधी नाही आहे. मेन रोडपासून एक चार ते पाच किलोमीटर अंतरावर एक गाव आहे कारंजे नावाचं. तर आज एक आपण असा वेगळा व्यवसाय या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार दाखवणार आहोत ज्याच्यातून अनेकांना प्रेरणा मिळेल. दुसरी गोष्ट, या व्हिडिओतून आपल्याला हे देखील बघायला मिळणार आहे की कोणताही व्यवसाय करण्यासाठी ना जास्त रकमेची गरज असते, ना कोणत्या स्पेसिफिक जागेची गरज असते, ना कोणत्या वयाची अट असते. नमस्कार सर, स्वागत आहे तुमच्या Udyogam परिवारामध्ये.
नमस्कार. नमस्कार.
सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव शिवाजी रघुनाथ यादव, मुक्काम पोस्ट करंजे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. करंजे गावाचा रहिवासी आहे मी.
सर, आता तुम्ही ह्या जो व्यवसाय करताय या व्यवसायाबद्दल थोडीशी माहिती द्या.
हा व्यवसाय जो आहे, मी आधी सहा महिने पहिले मी मोबाईलला बघत होतो की काय करायचं, काय करायचं, काय नवीन उद्योग काय करायचा म्हणून. मग असं बस बस एकदा विचार केला, डोक्यात आला की भाकरी करायची मिशन घ्यायची आपल्याला. मग घरी आमची माझ्या मालकीने रोज भांडण लागायचं या भाकरीच्या मिशनी पाय, तुम्ही काय करताय, तुम्ही काय करताय. मग मिशन मी आणली, काहीतरी करून मिशन मी आणली. डिसेंबरमध्ये मिशन मी घेऊन आलो. मिशन आल्यानंतर परत मी मिशन आणून लावली, चालू केली. एक मारा मिशन माझी म्हणजे काय म्हणजे त्याचा रिस्पॉन्स भेटला नाही मला त्याचा काय. मग विचार केला, अरे हे आता आपण चुकी केली की काय कोणास ठाऊक मला आणून परत. तर त्यात परत परत लोक आसपास शेजारी म्हणायला लागले, कशाला आणले नाही, काय करायला लागला, हे धंदा चालतो का, हे व्यवसाय होतो का. आणि नशिबानं आज आपलं असं आहे आपण की जेमतेम ठीक आहे आपण आता. रोजच्या आपल्या चार पाचशे भाकरीची ऑर्डर रोज डेली आपल्याला पर डे पर डे आपल्या चालू आपल्याला आहे. आणि घरी आम्ही तीनच माणसं करतोय, मी, माझी मालकीन आणि आमची सून. आणि लय वाढलं तर एखादी बाहेरली बाया घेतो, म्हणजे मोठी ऑर्डर आली तर बाहेरली एखादी व्यक्ती घेतो आम्ही करायला.
म्हणजे घरी राहून, वस्तीवर राहून देखील कुठल्याही एक तांत्रिक शिक्षणाचा कोर्स म्हणा किंवा काही न करता एक सोपी ट्रेनिंग म्हणजे मशीन कशी चालवायची इथपासून सुरुवात करून त्यांनी एक मोठा व्यवसाय सुरू केला आहे. सर, आता मला सांगा, दुसरी गोष्ट मला प्रेक्षकांना इथं सांगायची, आपण ज्या व्यवसायाबद्दल सध्या बोलत आहोत ही आमच्या शेजारी जी दिसते ती एक भाकरी बनवण्याची मशीन आहे. इथं तुम्हाला एकदम हायजेनिकली एकदम चांगल्या गोल आणि चांगल्या प्रतीच्या भाकरी या मशीनमधून बनवल्या जातात. तर आता ही मार्केटमध्ये आपण बघतो किंवा व्हिडिओ बघतो, जसं तुम्ही म्हणलात की सहा महिने मी व्हिडिओ बघत होतो, तर बरेचसे व्यवसाय तुमच्या नजरेखालून गेले असतील.
हो हो, गेलेच गेलेच ना.
तर बरेचसे व्यवसायामधून हाच व्यवसाय निवडण्यामागचं कारण काय होतं?
ह्याचं कारण म्हणजे असं झालं की मी बऱ्याच ठिकाणी आपल्या आटपाडी तालुका आमचा आहे, इकडे विटा आहे, इकडे तासगाव आहे, सांगली आहे.
हां, बरोबर.
ह्याचा पहिला अभ्यास केला मी पूर्ण.
हम्म.
अभ्यास पूर्ण करून मी ह्या घाट माथ्यावर आपलाही व्यवसाय कोणाकडेच नाही म्हणून हा व्यवसाय मी निवडला.
अच्छा,
आणि ह्यातून मला रिस्पॉन्स मिळतो आपला, मला बऱ्यापैकी भेटला याचा.
म्हणजे अ, थोडक्यात काय तर आज आपल्या आजूबाजूला जे करतायत ते म्हणजे मेंढ्यासारखे एका मेंढीने उडी टाकली की बाकीचे मेंढे पण उडी टाकतात. तसं न करता काकांनी पूर्ण रिसर्च करून आपल्या आजूबाजूला कोणी करत नाही हा व्यवसाय निवडला. स्वतः या वयात असून देखील जास्त शिक्षण नसताना अ, स्वतः रिसर्च करून मोबाईलवरती सहा महिने वेळ घालून सगळा विचार करून हा व्यवसाय निवडलेला आहे. सर आता अ, मला एक सांगा की हा व्यवसाय आपण कधी किती दिवस झाले सुरू करून?
डिसेंबरला चालू केलं मिशन मी.
सहा महिने झाले फक्त. आणि सहा महिन्याचा तुमचा आतापर्यंत प्रस- प्रतिसाद कसा आहे?
सहा महिने झाले. एक नंबर आहे, एक नंबर, मी एक नंबर आहे आतापर्यंत.
हम्म.
म्हणजे जेवढी आपली अपेक्षा नव्हती आपल्याला त्याच्याबरोबर आपल्याला जास्त आहे, तसं काय अडचण नाही आपल्याला.
अच्छा. आणि आता समजा ही तुम्ही मशीन घेतली तर एक टोटल हे व्यवसाय सुरू करण्यासाठी किती खर्च आला तुम्हाला?
टोटल मी या माझ्यासाठी मी येत नाही पन्नास हजार रुपये बाहेरनं उचललं आणि बँक फायनान्स केले मी याच्यावरती.
हम्म, हम्म. अच्छा.
बँक लोन करून घेतलेले आहे. माझे हप्ते माझे वेळेवर चालतात, माझे म्हणजे कुठे तक्रार नाही, कुठं काय नाही, व्यवस्थित रेग्युलर आपलं सगळं चालू आहे.
हम्म. बरं, आता ही मशीन दिसते, बऱ्याच जणांच्या मनात भीती असते की एवढी मोठी मशीन जर आपण आणली तर आपल्याला चालवता येईल का? तर ही अवघड आहे का चालवण्यास किंवा कशी सोपी आहे का कशी सांगा?
नाही नाही, एक नंबर आहे, इझी काम आहे. ही लहान मुलं सुद्धा चालू शकतात. माझा नातू आहे आता बाहेर गेला ते सुद्धा मिशन चालू होते माझा इथं.
हम्म, हम्म.
म्हणजे मला वाटतं सात सातव्या आठवीला पोरगा मुलगा आहे तो आता बरं का, ते सुद्धा मिशन चालू होतोय बसून, काय अडचण नाही त्याला.
अच्छा. म्हणजे काय अवघड वगैरे नाही आहे, कोणीही चालवू शकतं.
म्हणजे यात काही टेन्शन नाही, फक्त आपला कॉन्फिडन्स पाहिजे, आपला विश्वास पाहिजे आपल्यावर की मी हे करू शकतोय मी.
आता ही मशीन जी आपण ह्या मशीन बद्दल बोलतोय, एक किती माणसं ह्या मशीनला लागतात, किती माणसं गुंततात ही मशीन ऑपरेट करण्यासाठी?
ह्या मिशन वापरायला जर चांगले व्यवसाय असले ना तर दोन माणसं हँडल करायला करू शकतात इझी.
हम्म. अच्छा.
दोन माणसं पाठीमागे एक पीठ दाबायला, पुढे एक भाकरी काढायचा माणूस झाला ना, एक मिशन काही सुद्धा मला मिशन ताप देत नाही.
हम्म, हम्म,
एक नंबर मिशन चालत्या आणि मिशन तक्रार अजूनपर्यंत कुठली नाही आपल्याला आली.
हम्म. बरं, समजा ही मशीन घेतली कोणी आपला हा व्हिडिओ बघून किंवा ज्यांना काहीतरी वेगळा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर अ, ही मशीन आपण काय बनवतो, आपलं प्रोडक्ट म्हणजे भाकरी बनवतो, ज्वारीची किंवा बाजरीच्या, तर त्याचं कस्टमर कसे शोधायचे किंवा तुम्हाला कुठून येतात त्याचे?
हो, ही आम्ही कसं केलं, मी मी पहिल्यांदा इथं आपल्या घाटमाथ्यावर आपल्या मसवाज देवळं भरपूर आहेत आमच्या इथं. मग त्यात बोकडाच्या म्हणजे जत्राचं भरपूर असते त्यांच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
बोकडा जत्रा असल्यामुळं ते कसं होतंय, माणसाचा आपण बऱ्यापैकी मोबाईलला हे व्हिडिओ टाकलेला आपलं म्हणजे युट्यूबला टाकलेला म्हणजे आपल्या थिएटरला ठेवलेलं वगैरे, तर ते लोक बघून आम्हाला ऑर्डर देतात की बाबा आम्हाला शंभर भाकरी पाहिजेत, दोनशे भाकरी पाहिजेत, पन्नास भाकरी पाहिजेत.
बरोबर, हा.
मग कोण शाळवाजी मागतं, कोण बाजरीची मागतं, कोण डबल डबल मागतं.
हम्म, हम्म.
त्याचं काय अडचण नाही, आपण त्या हिशोबाने आपण माणसाला सप्लाय पुरी करतो आपल्या स्वतः. काही लोक येऊन घेऊन जातात माझ्यापासून येतं, न्यायला जायला लागत नाही, माणसं हुडकत आपल्याला येतात येतो विचारत.
अच्छा. म्हणजे अ, मित्रांनो इकडे लक्ष द्या एका गोष्टीकडे. अ, व्यवसाय कधी पण असा करा. आता काकांनी जसं सांगितलं अ, आणि मी पण सुरुवातीच्या अ, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की एका वस्तीवरती आम्ही सध्या बसलेलो आहोत. हा एवढा युनिक व्यवसाय त्यांनी सुरू केलाय की लोक त्यांना शोधत येत आहेत की बाबा आम्हाला यांच्याकडून भाकरी घ्यायच्या आहेत. म्हणजे काहीतरी खास वैशिष्ट्य या मशीनमध्ये नक्कीच आहे.
हो, शंभर टक्के शंभर टक्के.
तर एक सहा सात महिने ही मशीन घेऊन तुम्हाला झालं, एक सहा सहा महिने सहा सात महिन्यामध्ये अ, एक अंदाजे एक महिन्याचं समजा इन्कम जर धरलं तर कसं पडतं, काही सांगू शकता का?
हो, कसं आहे तुम्हाला सांगू का, आता आपलं सरासरी रोजच्या तुम्ही एक हजार भाकरी, पाचशे भाकरी, हजार भाकरी धरून चाला.
हम्म.
आपण पर भाकरी शाळवाची भाकरी आपण आठ रुपयांनी देतोय, बाजरीची भाकरी आपण सात रुपयांनी देतोय.
हां.
त्यावर तुम्ही कॅल्क्युलेशन करा की हिशोबाने एवढं, म्हणजे एवढं काय मला अभ्यास एवढं येत नाही, म्हणजे गणित एवढं हे नाही.
हां, हां, हां.
ते आपले
आणि बरं, म्हणजे एक ऑन अन ॲव्हरेज समजा किती कमवू शकतो, जे जसं कस्टमर असेल तसं कमवू शकतो तो.
जसं कसं मध्ये तसं होतंय.
आणि दुसरी गोष्ट एक अ, महत्त्वाची मला असं विचारायची, समजा एक तास आपण ही मशीन चालू ठेवली, दोन माणसं त्याच्यावरती काम करतात, तर एका तासामध्ये किती भाकरी बनवते ही मशीन?
हो, ही मशीन एका तासामध्ये मी ॲव्हरेज काढले मशीनचं साडेचारशे ते पाचशे भाकरी करते.
साडेचारशे ते पाचशे एका भाकरी, म्हणजे एका तासामध्ये बनवते.
हा, ॲव्हरेज करते एका तासामध्ये आरामशीर अक्षय.
आणि आठ रुपयाला एक भाकरी आहे.
आठ रुपयाला शाळवा भाकरी आम्ही आठ रुपये देतोय, बाजरी भाकरी सात रुपयाला देतोय.
म्हणजे मित्रांनो, आता जसं काकाने सांगितलं त्याचं एक बेसिक जरी आपण कॅल्क्युलेशन जर केलं की एक सात ते आठ अं, रुपयाला एक भाकर विकली जाते आणि एक तास जरी मशीन चालवली तर एक साडेचारशे ते पाचशे भाकरी ती मशीन बनवते. म्हणजे आठ रुपयाला एक भाकर आणि पाचशे भाकरी जर बनवलं एक तासामध्ये तर आठा पंचेचाळीस म्हणजे चार हजार रुपयाचा तुम्ही दिवस दिवसभराचा बिझनेस जो आहे तो चार हजारचा करू शकता ते फक्त एका तासामध्ये. आता हे तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कसं मार्केटमध्ये पोहोचता, तुमच्याकडे जवळपास मेस आहे का किंवा हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे किंवा कुठं तुम्हाला ते द्यायचं आहे. एक तासाचे तुम्ही इथे चार हजार रुपये बिझनेस करू शकता. एवढं पोटेन्शियल या एकट्या मशीनमध्ये आहे. दुसरी गोष्ट, याला कुठल्याही म्हणजे ट्रेनिंगची गरज नाही किंवा कुठलाही असं कोर्स वगैरे करायची गरज नाही. एवढी सोपी आणि साधी ही मशीन. बरं काका, एक सर्वसामान्यांच्या मनात एक प्रश्न असतो, तोच मला तुम्हाला सध्या विचारायचा आहे. अं, एवढं आपण या बिझनेसबद्दल बोललो, या मशीनबद्दल बोललोय, पण एक ऑन अन ॲव्हरेज एक अंदाजे किती गुंतवणूक लागते हा व्यवसाय सुरू करण्यासाठी?
ह्याला कसं आहे, ह्याला आज आपण गुंतवणूक एक पन्नास हजार रुपये गुंतवणूक केली तर पस्तीस टक्के सबसिडी आपल्याला रिटर्न माघारी मिळते.
हम्म. अच्छा,
त्यामुळे पंधरा ते वीस हजारात आपण व्यवसाय चालू करू शकतो आरामशीर अक्षय.
नक्कीच मित्रांनो, म्हणजे जसं आता काकांनी सांगितलं की एक अंदाजे पन्नास हजार रुपयापर्यंत या मशीनची कॉस्टिंग आहे, त्याच्यावरती पण तुम्हाला पस्तीस टक्के सबसिडी मिळते. म्हणजे तुम्ही पन्नास हजार रुपये एकदा गुंतवले तर तेच पस्तीस हजार तुम्हाला रिटर्न मिळणार. म्हणजे एक अं, सर्वसाधारण बोलायचं झालं तर पंधरा हजारामध्ये देखील तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. आता ठीक आहे, आपण भाकरी या मशीनवर बनवतो, पण भाकरी बनवण्याव्यतिरिक्त आपण अजून काय काय या मशीनवर बनवू शकतो?
हो, ह्या मिशनवर आपण जर करायचा व्यवसाय झाला तर ह्या मिशनवर भरपूर काय करायला आहे. यावर पाणीपुरी करू शकतो, पुऱ्या करू शकतो, समोसा करू शकतो, चपात्या करू शकतो करू शकतो आपण याच्यावर.
हम्म.
आणि आमच्या डोक्यात भविष्यामध्ये आम्ही हा पाणीपुरीचा व्यवसाय करायचा आमच्या डोक्यात आहेच, ते ते आम्ही करणार.
अच्छा.
माझ्या पुढे या चार महिन्यात आम्ही ते बघ करायला डोक्यात आमच्या आहेच.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये पाणीपुरीचं तुमच्या डोक्यात आहे करायचं.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
मित्रांनो, आता काकाने जसं सांगितलं याच्यावरती आपण भाकरी आणि चपात्या व्यतिरिक्त अ, पाणीपुरी बनवू शकतो, समोसे बनवू शकतो किंवा तत्सम त्याच्यासारखे अजून वेगवेगळे काही खाद्यपदार्थ ते बनवू शकतो. तर ते बनवण्यासाठी एकदम सोपी प्रोसेस आहे. इथे जी डाय असते ते फक्त डाय चेंज करायची, ती डाय सुद्धा कंपनीकडून तुम्हाला एक नाममात्र किमतीमध्ये अ, दिली जाते. ते तुम-, तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही कशा टाईपचे मार्केट बघताय किंवा कशा टाईपचे कस्टमर तुम्ही अक्वायर करताय, कशा टाईपच्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचताय. तर तुम्ही भाकरी बनवा, चपाती बनवा किंवा समोसा बनवा किंवा पाणीपुरी बनवा किंवा अजून काही वेगळे पदार्थ बनवा. एकदम, खूप पैसे कमवून देणार ही मशीन आहे. फक्त एकदा आणा आणि सुरू करा. आता काका, मला एक अजून एक गोष्ट असं तुमच्याकडून माहिती करून घ्यायची.
बोला की.
आता मशीन बऱ्याच म्हणजे यासारख्या मशीन मार्केटमध्ये आहेत, पण ही मशीन घ्यायची तुम्ही ज्यावेळेस ठरवलं तर ही मशीन तुम्हाला कशी भेटली, म्हणजे कसं तुम्ही सोडलं की हीच मशीन आपल्याला घ्यायला पाहिजे?
मी काय केलं, मी मिशन मोबाईलवर बघत असताना मी सोलापूरची मला मिशन बघितली होती. मी सोलापूरला जाऊन मी बघतेच बघून आलो होते की आपल्याला पास पडले नाही.
हम्म
मग आपण कोल्हापूरला जे चौकशी केली, श्रीराम फूड्स म्हणून आपल्या तिथे आहे तिथे त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे मिशन आधी चौकशी करून आलो आधी, आणि परत पंधरा दिवसांना परत मिशन मी डिलिव्हरी म्हणजे पेमेंट मिशनचं केलं.
हम्म हम्म अच्छा. हां हां बर. ओके.
हा, आणि गेल्या मिशन काय अडचण नाही, काय नाही, एकदम एक नंबर मिशन आहे. माणसाने घेऊन कोणीही चालू शकता, याला काय अडचण नाही मिशन.
म्हणजे एखाद्याला समजा घ्यायची असेल तर या कंपनीची घेऊ शकतो.
आरामशीर घेऊ शकतो, डोळं दाखवून घेऊ शकतो. आणि म्हणजे याला म्हणजे ही नाहीच काय म्हणजे म्हणते त्याला, ती मेंटेनन्स नाहीच मिशनला काय, या मेंटेनन्स काय सुद्धा मिशनला नाही.
मेंटेनन्स झिरो मेंटेनन्स.
या कशीही वापरा आणि काय याला वापरायचं आहे, मागं दाबायचा, मोहर काढायचं, नुसतं काय उचलायचं, काय करायचं काय नाही.
बरोबर.
रोलिंग आहे, कोणी इकडे तिकडे ढकलू शकताय, करू शकताय, काय अडचण नाही.
म्हणजे रिलोकेट करण्यासाठी पण सोपी आणि एकदा सेट करून जर ठेवली तरी तिथून देखील तुम्ही हे चांगल्या प्रकारे ऑपरेट करू शकता.
हो, वापरू वापरू शकतो आरामशीर, काय अडचण नाही त्याची.
मित्रांनो, जसं काकांनी सांगितलं तसं आपण ज्या कंपनीची मशीन आहे श्रीराम फूड सोल्युशन्सची मशीन, त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत आणि स्क्रीनवरती पण देत आहोत आणि काकांचा पण नंबर आपण देत आहोत, नक्की कॉन्टॅक्ट करा. काका, मला एक सांगा, आता ही जी मशीन आहे, जसं तुम्ही म्हणताय की ऑपरेट करणं सोपी आहे, पण सोपी म्हणजे काय, किंवा म्हणजे ही भाकरी बनवण्याची जी प्रोसेस आहे ती कशी आहे नेमकी, म्हणजे कशा बनवायची ते थोडक्यात सांगा ना मला.
हो, हे जे कसं आहे, आम्ही आम्ही आपल्याकडं वजन काटा आहे, त्या काटा आम्ही पीठ वजन करतो.
हां,
पीठ वजन करून त्या पिठाच्या हिशोबाने पाणी गरम करतो.
बरोबर.
पाणी गरम करून पाण्यात ते पीठ वयरतो आपण, खीर वयरतो असं वयरतो.
हम्म हम्म
परत बारक्यांची मिशन मळायची, त्या मिशनमध्ये आम्ही पीठ ती मळून घेतो, ती मळून त्याचा गोळा तयार करून ह्या मिशनमध्ये टाकतो आपण, आणि इथून सप्लाय कटिंग होऊन आपली बाहेर भाकरी बाहेर येते आपली व्यवस्थित.
हां. अच्छा. ओके. आणि साधारण केवढा गोळा असतो, म्हणजे किती किलोचं वगैरे काय?
नाही, ती कसं आहे, आपण कसं आहे, ते आपली साईजवर आहे सगळी. आपली भाकरीचं वजन कसं असते, सत्तर ऐंशी ग्राम भाकरीचं वजन आपल्या सरासरी असते आपल्या.
हम्म.
मग गोळा काय मी पाठीमागे एकदम एकदम भर भरून ठेवतो एकदम, म्हणजे दोन किलो तीन किलो पाठीमागे एकदा टाकला तर पुढे ते काढत राहते, बाहेर काढत राहते इकडे. त्या माणसानं परत पाठीमागे जायचं काय कामच नाही त्याला, त्याने इकडे मोर सप्लाय काय बघत मोर करत राहायचं, बघत राहायचं.
हां हां. म्हणजे असं काही ठरवून दिलं नाही की एवढाच गोळा किंवा तेवढं, आपल्या मनाने आपण.
नाही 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 तसं काय काय सुद्धा नाही. काय आपल्या अंदाजाने आपण करताना वजन करून पीठ घेतो आम्ही, त्या दोन भाग करायचे गोळ्या, त्या तीन किलो होत्या गाडी किलो, ती आम्ही काय गोळा मापला नाही कधी बी. आपलं उचलून टाकायचा अंदाजाने जेवढी भाकरी पाहिजे साईज आपली साईज वर करून आम्ही भाकरी आपली ती बाहेर काढतो इकडं.
अच्छा. म्हणजे एवढी सोपी ही मशीन हाताळण्यासाठी आहे.
हो हो, सोपे मशीन आहे.
म्हणजे मित्रांनो, एक बोलता बोलता तुमच्या पण गोष्ट लक्षात आली असेल, जसं काका हे आता सध्या मशीन ऑपरेट करतात किंवा मावशी पण करतात, पण ज्या महिलांना घर बसल्या काही उद्योग सुरू करायचा आहे, घरगुती उद्योग ज्याला आपण म्हणतो, तर त्यांना सुद्धा ही मशीन एकदम म्हणजे फायद्याची ठरणार आहे. आणि महिलांना असंही भाकरीचं खूप नॉलेज असतं, त्यांना काही वेगळी ट्रेनिंग घेण्याची गरज नाही आहे. एकदा मशीन आणली की तुम्हाला जे पीठ मळायचे ते फक्त पीठ मळून इथे टाकायचे, एवढंच गोष्ट करायचं होतं. खूप सोपी प्रोसेस आहे आणि तुमचा बिझनेस लगेच त्याच सेम डे पासून सुरू होतोय. काका, मला तुम्हाला एक आता शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही हा व्यवसाय सुरू केला आणि एकदम सक्सेसफुली चालवत आहे, पण आजकाल महाराष्ट्रामध्ये ना किंवा आपल्या आजूबाजूला भरपूर सारे बेरोजगार तरुण आहेत तरुण आहेत किंवा काही समजा प्रत्येक वयोगटातले काही व्यक्ती आहेत ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण काय करायचं आता ह्या भावगर्दीमध्ये बऱ्याच लोकांना समजत नाही की काय आपण केलं पाहिजे, की त्यांना तुम्ही काय सांगाल?
होय. नाही, त्यांना कसं आहे माहिती आहे का, इकडे तिकडे फिरण्यापरास त्या लोकांनी काय करावं, हा मिशन घ्यावी, आधी मार्केट करावं, मार्केटची माहिती घ्या पूर्ण, माहितीची मार्केट घेऊन पुन्हा ही मिशन लावावी.
हम्म.
व्यवसाय आपला म्हणून करा आणि व्यवसायावर प्रेम करा. प्रेम केला तर व्यवसाय नाही, व्यवसाय नाही. एवढे मी त्यांना सगळ्याला सांगू शकतो, बाकी दुसरं काय नाही.
एक नंबर गोष्ट सांगितली काका तुम्ही. म्हणजे आतापर्यंत मी भरपूर लोकांचे जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांचे इंटरव्ह्यू घेतले, त्यांच्यासोबत बोलले उद्योगाच्या सोबत, पण ही जी लाईन आहे किंवा हे जे आत्मीयतेने तुम्ही सांगता व्यवसायाप्रती जे तुमचं प्रेम आहे ते व्यक्त करणार तुम्ही पहिले आहेत, हे मला ऑन कॅमेरा सांगायला काहीच हरकत नाही.
हो, बरोबर आहे.
तर मित्रांनो, हा व्यवसाय तुम्ही बघितला किती छान प्रकारे करता येऊ शकतो. याच्याबद्दल काही तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नक्की काकांना किंवा कंपनीचा आपण नंबर देत आहोत त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. आणि कमेंट बॉक्स पण आपलं ओपन आहे, तिथे देखील कमेंट करून तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारू शकता. आणि एकदा नक्की विचार करा हा व्यवसाय करण्याबद्दल. पुन्हा एकदा भेटूया आपण असाच एका भन्नाट उद्योगाच्या आयडियासोबत. तोपर्यंत नमस्कार.